तर मंदिराच्या अलीकडे या ठिकाणी आपण जे पास काढतो, रजिस्ट्रेशन काढतो, तर त्याचं रजिस्ट्रेशन चेक होतं आणि असं आपल्याला एक टोकन दिलं जातं. तर ते टोकन मंदिरात आतमध्ये दाखवावं लागतं. तर आता बघूया नक्की पुढची प्रोसिजर काय आहे ती. पण आता आम्ही इकडे आरामच करायला जाणार आहोत. लाईन दर्शनासाठी अगदी त्या रजिस्ट्रेशनच्या काउंटरपर्यंत असा फुल फुल गर्दी असा आज. kedarnath ला जेवण दाल राईस आणि लोणचा तर असता कॉम्प्लिमेंटरी. दाल राईस का कितना रेट है? कितना रेट है इसका? 120. तर 120 रुपये आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकच दाल राईसच मागवलं. हर हर महादेव. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेत kedarnath ची ट्रेक, गौरीकुंड ते kedarnath. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की kedarnath मध्ये तुम्हाला स्टे ऑप्शन काय आहेत. आम्ही आता या ठिकाणी थांबलो आहे ते GMVNचे टेंट आहेत. 800 रुपये पर पर्सन आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवण फ्री मिळतं. संध्याकाळी म्हणजे रात्रीचं जेवण असेल 8-8:30 वाजता तर ते त्यामध्ये इन्क्लुडिंग असतं. त्याच्यानंतर जर तुम्हाला गरम पाणी पाहिजे असेल तर ते गरम पाण्यासाठी 100 रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतात आणि एकदम मस्त गरम कडकडीत पाणी आमका त्यांना दिल्यान, त्यामुळे भारीच. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओत आपण दर्शन मंदिरात कसा घेतात, त्याच्यानंतर इकडे रवाची काय सोय असा, नंतर कालभैरव मंदिर वगैरे, भैरवनाथ मंदिर, तर हे सर्व आपण फिरतलं, त्याची माहिती तुमका मिळतली. प्लस या दिवसाचा खर्च किती होता तो पण मी तुमका व्हिडिओच्या एंडला सांगतलं. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. तर असे हे सर्व GMVNचे हिमलोक टेंट कॉलनी असा. तर आमचं असा टेंट नंबर 19. तर आम्ही आता सगळे रेडी होतो. तर ह्या टेंटमध्ये आपल्या कसे बेड मिळतात. तर ह्या साईडला 1, 2, 3, 4 आणि 5 आणि एक स्लीपिंग बॅग मिळता आणि कॉमनमध्ये चार्जिंगचे पोर्ट मिळता. इकडे एक लाईट असतं. तर आम्ही आता आमचं पूर्ण सामान सगळा पॅक केला आणि इकडे पण असं, पण ते इकडच्या मंदिरात दर्शनासाठी गेले आहेत. तर आपण आता आपलं सामान पॅक करून निघतो दर्शनासाठी. वातावरण मस्त असा, थोडासा ढगाळ दिसता पण पावसाची काय चिन्ह नाहीत. इकडे पूर्ण मस्त ग्रीनरी आणि kedarnath मंदिराच्या मागचा व्ह्यू तर बघाच, तुफान आहे, एक नंबर. तर या साईडला तुमका इकडे सर्व आता नवीन हॉटेल्स वगैरे सर्व होत होतात. या इकडे हेलिपॅड असा आणि हेलिपॅडच्या समोरच या ठिकाणी इकडे हे बघा हिमलोक टेंट कॉलनी असा. तर या टेंट कॉलनीमध्ये आपण राहिलो. या बाजूक त्यांचा ऑफिस असा. इकडे तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. 800 रुपये पर डे असा. त्याच्यामध्ये तुमका जेवण फ्री.
kedarnath mandir असा इकडे या बघा कळस दिसता तो. आणि इकडून ह्यो जो ब्रिज असा तर या ब्रिजकडून ही अशी लाईन इकडून जाऊन अशी परत जाऊन तिकडे जातात. तर आता आमका टेन्शन असा की आता लाईनीत रावलो तर आरती कधी करतलो आणि दर्शन कधी घेतलो, बघूया. इकडे भरपूर कन्स्ट्रक्शन झाली आहेत. आणि हे बघा ही लाईन इकडे असा झालेली, तर ती लाईन पूर्ण आतमध्ये जे सभामंडप वगैरे केलेलो आहे नवीन कन्स्ट्रक्शन, तर इकडून हे पूर्ण जातात आणि इकडून अशी गोल फिरून आपल्या रजिस्ट्रेशन काउंटर ते हेलिपॅडपर्यंत लांब लचक लाईन असतात. तर इकडे सगळीकडे पोलीस बंदोबस्त वगैरे असा, कोणाक वगैरे आतमध्ये काय घुसक वगैरे काय देत नाही. तर आपण बघूया डायरेक्ट आता पहिल्यांदा मंदिराकडेच जाऊया. तर ह्यो मस्त ओम केला नाही असा आणि इथून असा समोरच मंदिर, तर या पायऱ्याकडून आपण मंदिराकडे जाऊ शकतो. तर तिकडे आता कन्स्ट्रक्शन सुरू असा. हर हर महादेव. तर आपण आता मंदिराच्या समोर येतो. तर हे सगळे सध्या कन्स्ट्रक्शन तोडल्यानी होती आणि रुंदीकरण केल्यानी होता, त्याच्यामुळे इकडे संप वगैरे झालेलो. तर आता लाईनी ह्या बिल्डिंगच्या बॅक साईडने येतात आणि असे गोल फिरान मग मंदिराच्या एंट्रीच्या बाजूक तर अशी पूर्ण दर्शनासाठी सोय केलेली असता. तर आता बघूया आपल्या दर्शन कसा मिळतं आता. आणि या लाईनीमध्ये लाईन एवढी मोठी आहे की 6-7 तास काही गेलेच नाहीत, होय ना पण या?
हा यार, आणि यंदाच एवढी मोठी लाईन लागली.
हा मोठी भरपूर लाईन लागली आहे. त्याच्यामुळे बघूया आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ किंवा काही VIP वगैरे दर्शन असतात त्याची काय व्यवस्था असतात तर ती एकदा जाऊन चेक करतो. मंदिराच्या परिसरात इकडे सर्व प्रसादाची आणि सगळी व्यवस्था असा, त्या ठिकाणी तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकतास. तर आपण पहिल्यांदा आधी दर्शनाची काय व्यवस्था ती जरा चेक करूया. चला मुख्य मंदिराकडे इलो. वा, हे बघा ही इकडनं संपूर्ण लाईन असा, ही सर्व दर्शनार्थींची लाईन असा. लास्ट टाइम आपण इकडूनच आपला नंबर लागलेलो, तर आता पूर्ण गोल फिरान आपल्या केवचा 5 ते 6 तास तर फिक्स असत. तर आपण तिकडे राईट साईडला एक VIP काउंटरचा ऑप्शन असतो, तर तो बघूया काय आता. तुफानी अशी गर्दी आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि इकडे हे kedarnath mandir, त्याच्यानंतर पाठीमागे या ठिकाणी अमृतकुंडाचा कलश आहे, भीमशिला आहे पाठीमागे. वाजल्यात 4:45. आपण प्लॅन थोडंसं चेंज केलं, तर आता मंदिराच्या इकडून उजव्या बाजू या ठिकाणी श्री भैरव मंदिर जाऊक रस्तो असा, तर आपण आता तिकडे भैरव मंदिरकडे जाणार आधी पहिल्यांदा.
भीमशिला, तर इकडे देखील आपण दर्शन घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर हे मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी अमृतकुंड असा, तर kedarnath शिवलिंगावर चढवलेला सर्व गंगेचं पाणी असता, तर या ठिकाणी आपल्या अमृतकुंडात भेटतात. तर त्या ठिकाणी देखील भरपूर गर्दी असा. वा, इकडून तर खूप मस्त असं व्ह्यू असा मंदिराचो. तर आता आम्ही रात्री लाईनीत राहायचो निर्णय घेतला, कारण लाईन भरपूर मोठी आहे. जर भैरवनाथ मंदिरमध्ये दर्शन करून इलो जेवून त्याच्यानंतर जर दर्शन सुरू असला तर त्यावेळी राहणार, नाहीतर मग उद्या सकाळी पहाटे 2:30-3 वाजता लाईनमध्ये राहणार आणि सकाळी 5-6 वाजता निघू आम्ही परत रिटर्न. तर आधी पहिल्यांदा आपण आता चाललो भैरवनाथ मंदिरमध्ये. तर इकडे भैरवबाबांचं मंदिर असा आणि मंदिराच्या मागून ह्यो असो रस्तो येता आणि इकडून आपल्या पूर्ण चालत ट्रेक करत जावचं लागतं. 2013च्या मध्ये जो पूर इलेलो त्या पुरामध्ये इकडे ह्या सर्व आता ढासाळलेला. वा, खूप भयानक परिस्थिती झालेली. भैरवनाथ मंदिरकडे जावचा ट्रेक आपलं सुरू असा. आणि इकडे खाली बघा मस्त kedarnath घाटी. वा, इकडे असा kedarnath mandir, खूप सुंदर असो व्ह्यू असा. बाबा भैरवनाथ मंदिरमध्ये इलो इकडे दर्शनासाठी आणि इथून खूप सुंदर असो व्ह्यू आपल्या बघूक मिळता केदारघाटीचो. इकडे गर्दी नाही हा, खूप कमी जण इकडे येतात, पण kedarnathचं दर्शन घेतल्यानंतर भैरवनाथ यांचं दर्शन जेव्हा तुम्ही घेताल तेव्हा ती kedarnath yatra पूर्ण होता असं म्हटलं जातं. तर मागच्या वेळी आम्ही kedarnathचं दर्शन घेतलेलं, भैरव बाबांचं दर्शन नाही घेतलेलं, तर यावेळी तर आम्ही आधी पूर्ण करतो. भैरव बाबांचं दर्शन झालं. मागच्या वर्षी जरा आमका चुकलेला, म्हणजे काळोख पडलेलो दर्शन घेऊन, नंतर आरती आम्ही अटेंड केलेली त्याच्यामुळे. तर यावर्षी तर भैरव बाबांचं दर्शन आम्ही पूर्ण केलं. ते केदार घाटीचे रक्षक असत. आता बघूया, एकतर आरती kedarnathची किंवा लाईनमध्ये रवायचा. दर्शनाची रांग बघून त्याचा अंदाज घेऊन आम्ही ठरवू, नाहीतर मग दुसरा ऑप्शन आहे सकाळी लवकर. शक्यतो आता रात्रीच दर्शनाच्या रांगेत राहतलो. पहिल्यांदा आता जेवण वगैरे घेऊन मग नंतर बघूया. साधारण 9-9:30 पर्यंत मंदिर सुरू असताना असं बोलतात, अजून पण 4 तास असत, बघूया. आता मोस्टली दर्शन रांग कमी झाली आहे. तर इकडून हे बघा, इकडनं ह्यो मंडप असा बनवलेलो आणि ह्या मंडपाच्या इकडून आपल्या दर्शन रांगेत जायचं असं. चला, 6 वाजलेत आणि आपली लाईन इकडून सरकता पुढे मंदिराच्याकडे, कदाचित तिकडे थोडी हळूहळू चलत. आणि आता गंगा आरती पण असा 7 वाजता, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी परत आपल्या अर्धा ते पाऊण तास थोडंसं वेट करूचा लागतं लाईनमध्ये. बघूया, हर हर महादेव म्हणून चलत राहायच्या रांगेत एवढ्या लांब येऊन, सॉरी आरती, हर हर महादेव म्हणून पुढे चलत राहायच्या रांगेत दर्शन मिळणारच, महादेवांची कृपा. दर्शनासाठी रांगेत राहिला, भारी वाटतं एकदम. आमका वाटलेला 6-7 तास लागतले, पण आम्ही भैरवनाथ बाबांचं दर्शन करून येता येता लाईन पूर्णच खाली झाली. अगदी आता हे जे पूर्ण स्ट्रक्चर केलेलं आहे त्या स्ट्रक्चरच्या पण पुढे लाईन दिलेली, म्हणून आम्ही लगेच धावत धावत येऊन, एवढे पाय दुखतात आमचे, अंग दुखतात, तरी पण धावत येऊन लाईनीत घुसलो. 10 मिनिटात आता मंदिराच्या आसपास इलो जवळपास. तर हैना एक तासभर लागलो ना तरी आमका काय नाही, एक तासाचे 2 तास जरी लागले तरी आमका काय वाटणार नाही. महत्वाची गोष्ट आहे दर्शन घेणं. आणि आम्ही या बघा इकडे ते. अरे प्रसादी वगैरे पण सगळा घेतलेला असा सोबत, तर आपण एकदम लगेच आमका मिळाला तिकडे. ओके, बाकी एकदम भारीच वाटता. ज्यावेळी लाईन बघून लय भीती वाटलेली, म्हटलं दर्शन मिळणार की नाही, एवढ्या लांब इलव दर्शन नाही मिळालं तर मनात ते एक हुरहुर लागता, पण आता मी टेन्शन फ्री असो. हर हर महादेव. पाठीमागे त्या ठिकाणी जे आपल्या हे मिळालेले पावती मिळालेली, तर ती पावती चेक करत होते. आपला आपला रजिस्ट्रेशन चेक होतं, रजिस्ट्रेशन चेक केल्यानंतर एक टोकन मिळतं, तर टोकन इकडे घेतात आणि मग नंतर इकडे नंतर लाईन सुरू असं. तर ही बघा, ही आता लाईन असं आणि मस्त कॉरिडॉर केलं नाही, अजून डेव्हलप करतातच, भविष्यात अजून चांगला पूर्ण ही भाविकांसाठीची रांग आणि भेटतली आहे. बघू की इकडे बसासाठी पण चांगला बैठक व्यवस्था केल्याने आहे, खूप सुंदर. तुफानी अशी गर्दी असता, पण आम्ही आता या ठिकाणी लाईनमध्ये रवलो आता. तर आपल्या 1 2 3 4 5 असे झिगझॅग लाईन पूर्ण करूचे असत आणि मग त्याच्यानंतर मंदिरात जाऊची लाईन असतली. ठीक आहे, आता वाजले आहेत 6:30, 8 वाजेपर्यंत दर्शन मिळालं तरी काही एक आमका घाई नाही. kedarnath mandir, तर आता आपण ह्या लास्ट लाईनमध्ये आहोत. इथून आता आपण एक राईट टर्न घेतला की सरळ आपण मुख मंदिराच्या प्रवेशद्वाराशी जाणार. मागच्या वर्षी 2023 मध्ये आम्ही इथूनच लाईन सुरू केलेली आणि इकडून आम्हाला 1 तास लागलेला आणि आता वाजले 7, तर 8 वाजेपर्यंत दर्शन मिळण्याची शक्यता आहे. बघूया आता दर्शन आपल्याला कधी मिळतंय ते. आणि आता संध्याकाळची आरती आहे, तर त्या आरतीसाठी देखील भाविक जमा होत आहेत. तुफानी अशी गर्दी असते या ठिकाणी. तर त्या आरती मला वाटतं 7:30 वाजता सुरू होईल. त्याआधी आपल्याला दर्शन मिळालं तर खूपच चांगलं. बघूया आता आपली लाईन सरकते कधी ती. 7 वाजलेत आणि इलो आपण ऑलमोस्ट जवळपास. काही करून आरतीच्या आधी दर्शन होऊन देत, म्हणजे मस्तपैकी या ठिकाणी आपल्याला आरती पण बघूक मिळतात. आणि मागच्या वेळी आमका अर्धी आरती गाभाऱ्यात मिळालेली बघू आणि अर्धी आरती या ठिकाणी. खूप मस्त अनुभव होतो. तर यावर्षी बघूया तसाच होता काय. 6:45 लाईनमध्ये राहिलो आणि आता 7 वाजलेत. 1.25 तासात आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर असो. आमका वाटलेला 5 ते 6 तास लागतील कारण लाईन भरपूर लांब होती, पण मस्त दर्शन भारी मिळतं आता. फक्त आता गाभाऱ्यात दर्शन सुरू केल्याने या असो अंदाज होतो, तर आता तो बघूया. काही वेळातच आता इकडे आरती सुरू होईल आणि आरतीसाठीचे सर्व भाविक जमलेले असत. जवळपास अर्धा तास आधी पोचलो आता फायनली. आता इकडून आपला मोबाईल बंद करतो लागतो. तर मस्त खूप सुंदर असा दर्शन झाला आणि आता आम्ही लो मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी अमृत कुंभ असा, तर आता आपण कलेक्ट करून गंगापूजनसाठी घेऊन जातलो. हे बघा इकडे मंदिराच्या पाठीमागेच या ठिकाणी या कुंड असा. खूप सुंदर असा दर्शन झाला. आमका भीती होती की दर्शन भेटणार नाही कारण लाईन भरपूर होती, 6 ते 7 तास जाती तर रात्र होत, पण तसा काही एक झाला नाही. खूप सुंदर असं दर्शन झाला. पण एक्सपिरियन्स कसो <laughs> दुसऱ्या वेळचो? <laughs>
खरंच म्हणजे दोन वेळा आम्ही आलो, आता ही दुसरी वेळ आहे. दोन्ही वेळा असं अनपेक्षित दर्शन, म्हणजे सुरुवातीला असं वाटतं की दर्शन होणारच नाही, पण अचानक काय होतं काय माहीत.
अनपेक्षित. हा
आणि स्पेशली आशिष आणि मी, आम्ही तर शेवट दर्शन होईपर्यंत धीर नाही सोडत.
होय, होणार.
दर्शन होणार म्हणजे होणार आणि आम्ही करणार,
आणि भले लाईनीत किती वाजेपर्यंत पण किती तास पण उभे राहायचा लागला तरी पण चालता, झालाच.
हा आमची ती तयारी असते. आणि फायनली दर्शन झालं.
आणि आपण लगेच पाऊण तास सव्वा तासात.
आणि लास्ट टाइम आम्ही भैरव बाबाला पण गेलो नव्हतो, ते सुद्धा आम्ही जाऊन आलो यावेळी.
होय बरोबर, मस्त ना, एक नंबर एक्सपिरियन्स आमचो या वर्षीचो.
एक नंबर. आता आम्ही आरती अटेंड करणार.
आरती अटेंड करतलो. होय भूपेश दादा, एक्सपिरियन्स कसो आहे?
हर हर महादेव, जय श्री केदार.
हर हर महादेव. हा
एकदम छान एक्सपिरियन्स वाटला आणि एकदम मस्त दर्शन झालं आणि असं डोळ्यातनं असं एकदम अश्रू येतात, असं एकदम मन भरून आलं.
हा बरोबर. हो, फर्स्ट टाइम इलास म्हणून आम्ही मागच्या वर्षी लिहिला तेव्हा पण आमका असंच वाटलेला, एवढे 8 तास ट्रेक करून त्याच्यानंतर ज्यावेळी आमका दर्शन झाला त्यावेळी आमचा पण अनुभव सेम होतो. पण यावेळी आम्ही मानसिकदृष्ट्या प्रिपेअर्ड होतो ट्रेक करूच्या, दर्शन करूचा, त्याच्यामुळे आमच्या यावेळी आता फिलिंग तेवढे नाही आहेत. आमचं इम्पॉर्टंट होतं की एवढे लांब येऊन दर्शन भेटणे. बाकी म्हणजे ना तुमचा कसा एक्सपिरियन्स मस्तच आहे ना. आणि स्पेशली प्रणयचे आभार की प्रणयमुळे भूपेश दादांका योग मिळाला.
असं काय नाही आहे, असं काय नाही आहे.
एका प्रसादी जास्त द्यावा. <laughs>
नाही, नाही, तो योगायोग आला.
शेवटी शेवटी हे सगळं विधी लिखित असतं. जर महादेवांच्या मनात आहे की ह्यांना दर्शन होणार आहे तर ते कोणत्याही प्रकारे होऊ शकतं.
हो बरोबर, होऊ शकतं.
त्यासाठी मी फक्त एक निमित्त झालो.
प्यादा निमित्त, बरोबर. चला आपण आता आरती अटेंड करूया. होय, जय श्री केदार, जय श्री हर हर महादेव.
येस, जय श्री केदार, हर हर महादेव.
पुन्हा एकदा kedarnath aarti. वा, 7:30 वाजलेत आणि बरोबर 7:30 वाजता kedarnath aarti सुरू झालेली आहे.
आशिष, ओमच्या इथे भेटूया
काय? हा, ओमच्या इकडे भेटूया, चला.
आरती झाल्यावर.
होय होय होय. खूप सुंदर अशी आरती या ठिकाणी आता झालेली आहे. तर आपण आता परत आपल्या टेंटमध्ये चाललोय. GMVNच्या टेंटमध्ये 8:15 ते 9 वाजेपर्यंत आपल्याला कसं जेवण मिळतं. डाळ भात असा, हे असत वडे काय असत, पुरी, एक भाजी असा आणि ही एक स्वीट डिश असा. हे काय रे, टेस्ट कर.
दही आहे मेले, ताक आता.
ताक आहे या. ओके, तर या ताक असा, मग
खीरा खीरा.
खीर हा. ओके, तर ही खीर असा. असा आपल्याला एवढे पूर्ण पदार्थ मिळालेत 800 रुपयामध्ये. या जेवण इन्क्लूड आणि टेंटमध्ये वन नाईट स्टे. तर जेवण आता आम्ही टेंटमध्ये इलो. तर या व्हिडिओमध्ये आपण kedarnath मध्ये राहण्याची सोय, जेवणाची व्यवस्था, त्याच्यानंतर मंदिरामधलं दर्शन आणि कुठलं आता आपण काय गेलेलो होते,
जरा जवळ आहे ना आशिष.
भैरव भैरव मंदिर.
भैरव भैरव बाबा.
भैरवनाथ मंदिर, भैरव बाबांचं मंदिर. तर इकडे आपण सगळीकडे जाऊन इलो. तर आजच्या दिवसात म्हणजे आम्ही kedarnath मध्ये इल्यापासून आमका खर्च किती झालो, 800 रुपये टेंटचे GMVN. तर त्याच्यामध्ये आमका रात्रीचं जेवण इन्क्लुडिंग होता. त्याच्यानंतर प्रसादासाठी वगैरे लागणार आहे ते एक काय ते स्वतःच्या मर्जीनुसार, तर ते काय तुमच्या मनावर डिपेंड असा. तर टोटल 1000 रुपये पकडून चला. आणि बाकी पाणी वगैरे पण इकडे GMVNमध्ये तुमका गरम वगैरे सर्व मिळता जेवताना वगैरे. तर बाकी तुमका एक्स्ट्रा पाणी बॉटल वगैरे लागत असतील तर तुम्ही ती घेऊ शकता. मंदिराच्या दर्शन म्हणून झालास तर एक नंबर झाला. एक आता नवीन ट्रॅक केल्याने तर त्या ट्रॅकवरून आता सध्या दर्शन मिळतं, कारण पूर्वी जी पूर्ण आपली मंदिराच्या समोरचे पायरे होते तिकडून संपूर्ण लाईन चालू व्हायचे, तर ते आता नाही होतात.
फक्त नेक बँड.
आणि भैरवनाथ मंदिरमध्ये तर नक्की भेट द्यावा, कारण केदार घाटीचे रक्षक असा भैरव बाबांचं नाव असा आणि त्यांका भेट दिल्याशिवाय kedarnathची यात्रा ही पूर्ण होत नाही. तर त्या ठिकाणी देखील नक्की भेट द्यावा. बाकी हो व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काय म्हणजे काय प्रश्न असतील तर ते आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता उद्या आम्ही सकाळी 3 वाजता उठून ट्रेक डाऊन करूक चालू करतलो परत गौरीकुंड आणि सोनप्रयाग. त्याच्यानंतरचो दौरो अजून ठरलेलो नाही, तर तो उद्या सकाळी किंवा आज रात्री आम्ही ठरवू. तर ते मी तुमका अपडेट देतले, त्याच्यासाठी पुढची व्हिडिओ नक्की बघा.